बातमी आपल्या हक्काची. ठाणे जिल्ह्यातील व आपल्या परिसरातील सर्व ताज्या घडामोडी पाहण्यासाठी शहापूर नववाहिनी न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. मुख्य संपादक निलेश विशे.
मुंबई नाशिक महामार्गावर कांबारे फाट्याजवळ पिकअप पलटी होऊन अपघात, एक जण जखमी, वाहनाचे मोठ्या प्रमाणात नुकसान. आज सकाळी 3च्या सुमारास नाशिककडून मुंबईकडे जाताना कांबारे फाटा येथे भाजीपाल्याने भरलेला टेम्पो चालकाचा वाहनावरील ताबा सुटल्याने पलटी होऊन अपघात झाला. या अपघातात एक जण किरकोळ जखमी झाला असून त्याला उपचारासाठी रुग्णालयात दाखल केले आहे. अपघातात वाहनाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. चेरपोली ते किन्हवली ब्रिज दरम्यान नेहमी होणाऱ्या अपघातांमुळे महामार्गालगत असलेल्या चेरपोली, कांबारे, आवरे परिसरातील हायवेच्या खालून प्रवास करणाऱ्या नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे.